नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुरी मास्तर चालू घडामोडी या युट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजेच काय, तर जिल्हा न्यायालय भरती यामध्ये मुलाखतीला जात असताना तुमच्यासोबत कोणते डॉक्युमेंट्स असणे बंधनकारक आहे. मी शब्द वापरतोय बंधनकारक, तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. कोणते डॉक्युमेंट्स तुमच्यासोबत पाहिजेच ह्यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. मुंबई हायकोर्टाने दिलेल्या सूचनेनुसार आणि शिपाई पदावर रुजू असलेल्या व्यक्तीकडून माहिती मिळाल्यानुसार तुमच्याकडे कोणते डॉक्युमेंट्स मस्ट आहेत यावरती आपण आज चर्चा करणार आहोत. ओके मित्रांनो, तर आता आपण स्टार्ट करूयात आपल्या ह्या अतिशय महत्वाच्या अशा लेक्चरकडे. तर आज आपल्याकडे ही माहिती आलेली आहे मित्रांनो की अशा प्रकारची एक सूचना आलेली आहे. ती सूचना म्हणजे काय, तर जिल्हा न्यायालय भरती. ओके, जिल्हा न्यायालय भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस मध्ये सूचना कशा प्रकारची आलेली आहे बघा. मुंबई हायकोर्ट यांचे अंतिम निर्णयास अधीन राहून, म्हणजे मुंबई हायकोर्टाचा जो नियम आहे त्या नियमाला अधीन राहून त्यांनी शिपाई या पदाचे मुलाखती करिता पात्र ठरलेल्या व बोलावण्यात येणाऱ्या उमेदवारांसाठी ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्या सूचना आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. ओके, मग त्या सूचना तुम्हाला डॉक्युमेंटच्या बाबतीमध्ये असेल किंवा तुम्ही तिथे काय नेणं अपेक्षित आहे किंवा काय तुम्ही न्यायला नाही पाहिजे ह्या प्रकारच्या असतील. ओके, आणि इतर काही गोष्टी ज्या की आपल्याला स्वतःहून पण कराव्या लागतील किंवा आपण म्हणूयात की इंटरव्ह्यूला जात असताना आपण कशा प्रकारचं गेलं पाहिजे किंवा कशा पद्धतीनं आपण तिथे वावरलं पाहिजे ह्याबद्दलचा तर एक सेपरेट व्हिडिओ मी तर तुमच्यासाठी घेऊन येणारच आहे. परंतु ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत की परीक्षा आता ही तुमची अंतिम टप्प्यात आलेली आहे. अंतिम टप्पा म्हणजेच तुमचा आता हा मुलाखतीचा टप्पा आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके फ्रेंड्स, आता बघा त्यांनी असं मेन्शन केलेलं आहे. काय मेन्शन केले त्यांनी की मुलाखतीकरिता पात्र उमेदवार यांनी स्वतंत्र प्रकाशित वेळापत्रकाप्रमाणे नियोजित दिनांकास खालील मूळ दस्तऐवज व त्यांच्या साक्षांकित प्रतीसह उपस्थित राहावे. अशा पद्धतीचा त्यांनी काय तर एक फॉर्मॅट आपल्याला सांगितलेला आहे. तर आपण ह्याला थोडंसं उलगडून याच्यावरती चर्चा करूयात. बघा मित्रांनो, जे उमेदवार आता पात्र झालेले आहेत, ओके, मुलाखती करिता जे उमेदवार पात्र झालेले आहेत, थोडक्यात सांगायचं झालं ज्या विद्यार्थ्यांचं लिस्टमध्ये आता नाव आहे त्या त्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये. ओके, मग त्यांनी काय करायचं आहे तर स्वतंत्र प्रकाशित वेळापत्रकाप्रमाणे.
नियोजित दिनांकास, म्हणजेच काय, हे वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या कोर्टनुसार ज्यांच्या ज्यांच्या ज्या काही तारखा दिलेल्या आहेत त्या तारखांना तिथे काय तर आपल्याला प्रेझेंट राहायचं आहे. आणि हे प्रेझेंट आपण ज्यावेळेस राहू त्यावेळेस त्यांचं मत काय आहे की सपोज आता परभणी जिल्ह्याचं आपण कन्सिडर केलं की परभणी जिल्ह्यामध्ये दोन तारखा तुम्हाला दिलेल्या आहेत. एक आहे ती बारा ऑगस्ट आणि सेकंड आहे ती म्हणजे तेरा ऑगस्टची. ओके, ह्या तारखांना तुम्हाला प्रेझेंट राहायचं आहे. मग त्यांनी एक ते तेरा ह्या पद्धतीने, सॉरी एक ते तेवीस आणि चोवीस ते पंचेचाळीस ह्या पद्धतीनं त्यांनी विद्यार्थ्यांना बोलवलेलं आहे. सो आपण कोणत्या टप्प्यामध्ये आहोत, आपल्याला कोणत्या टप्प्यामध्ये तिथे प्रेझेंट राहायचं आहे हे एकदा व्यवस्थितपणे तुम्ही बघून जाणं गरजेचं आहे. म्हणजेच आपण त्या लिस्टमध्ये कोणत्या तारखेला प्रेझेंट राहायचं आहे त्यांनी आपल्याला तिथे मेन्शन करून दिलेलं आहे. आणि ज्यावेळेस आपण तिथे प्रेझेंट राहणार आहोत त्यावेळेस त्यांचं मत असं आहे की तुमच्या मूळ दस्तऐवज सह, म्हणजेच काय तर तुमच्या ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत, कोणत्या ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत तुम्हाला तिथे काय तर प्रेझेंट राहायचं आहे हे मात्र विसरू नका. त्याच्यानंतर त्याच्या साक्षांकित प्रती, म्हणजे जे काही तुमचे आता झेरॉक्स आहेत ते झेरॉक्स पण तुम्हाला तिथे न्यायचे आहेत आणि झेरॉक्सच्या दोन कॉपी तुमच्या सोबत ठेवा आणि हे दोन कॉपी तुम्हाला तिथे द्यावे लागणार आहेत. आता कोणकोणते डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत हे आपण तुमच्याशी चर्चा करणार आहोत. सर माझी पीएचडी झालेली आहे आणि मी पीएचडी मेन्शन केलं नाही, किंवा सर माझी डिग्री झालेली आहे, मी डिग्री तिथे मेन्शन केलेलं नाही, तर असल्या प्रकारच्या कुठल्याही डाऊट्स आज तुमचे राहणार नाही आहेत. तुम्ही जर त्या ठिकाणी पीएचडी किंवा तुमचं डिग्री असेल हे जर मेन्शन केलेलं नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा हा डाटा किंवा हे डॉक्युमेंट्स तिथे देणं गरजेचे नाहीयेत, हे तुम्हाला आता लक्षात ठेवायचं आहे फ्रेंड्स. ओके, तर आता आपण पुढे जाऊयात आणि पुढचा पॉइंट आपल्यासाठी महत्वाचा आहे तो म्हणजेच का, कारण तुमच्या आवडत्या पुरी मास्तरचं चालू घडामोडीचं मॅगझिन आलेलं आहे आणि हे जे मॅगझिन आहे हे जे मॅगझिन आहे हे क्वेश्चन फॉर्मॅटमध्ये आहे. ओके, क्वेश्चन फॉर्मॅटमध्ये आहे, त्याच्यामुळे हे थोडंसं आतापर्यंतच्या मॅगझिनच्या फॉर्मॅटला हे थोडंसं वेगळं आहे. यामध्ये विशेष बाब म्हणजे latest questions with detailed solutions आहे, त्यामुळे हे तुमच्यासाठी अतिशय जास्त महत्वाचं आहे. यासाठी आपले आदरणीय पवन देशपांडे सर यांनी संपादक म्हणून काम केलेलं आहे आणि त्यानंतर स्वतः मी म्हणजे शंकरपुरी तुमच्यासाठी इथे लेखक म्हणून काम केलेलं आहे आणि दर्जेदार तुम्हाला नोट्स ओके, दर्जेदार नोट्स म्हणजेच क्वेश्चन तुमच्यापर्यंत मी घेऊन आलेला आहे, हे पण महत्वाचं आहे फ्रेंड्स. ओके, पुढे जाऊयात आपल्या मेन पॉइंट कडे. तर फ्रेंड्स बघा, पुढचा पॉइंट आपला असा आहे, तो पॉइंट म्हणजे काय, तर शाळा म्हणजेच काय, तर हे बघा, जन्म तारख जन्म तारखेचा दाखला किंवा पुरावा. याचाच अर्थ त्यांनी ब्रॅकेटमध्ये दिलंय शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला किंवा माध्यमिक शाळा प्रमाणपत्र, ह्या पद्धतीनं त्यांनी आपल्याला मेन्शन करून पहिलाच पॉइंट दिलेला आहे. सो जन्मतारखेचा दाखला हे आपल्याला कुठून मिळेल, तर ही आपली जर दहावी झालेली असेल मित्रांनो, का असं विचारतोय, कारण ही शिपाई ही जी पोस्ट आहे ही सातवी पास वरची आहे म्हणून मी तसं बोलत आहे. ओके, तर दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांकडे दहावीची सनद असणं गरजेचं आहे, किंवा जर बारावी झालेली असेल बारावीची सनद तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर तुमचे तिथे जन्म दाखला म्हणजे जन्म तारखेचा जो काही तुमचा दाखला आहे ते दहावीच्या सनदवरून ते कन्सिडर करतील आणि तिथे तुमचा काय आहे तर जन्म तारखेचा दाखला त्या ठिकाणी किंवा तुमचा तो पुरावा ऍक्सेप्ट करतील. ओके, आणि शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र असं ते म्हणत आहेत. समजा तुम्ही जर सातवी पास आहात आणि सातवीला तुमच्याकडे जर सातवीची टीशी, शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे सातवीची जर टीशी असेल तर म्हणजे टीशी जर नसेल तर टीशी लागणारच आहे आणि टीशी असेल तर टीशी तुम्हाला सोबत ठेवायचीच आहे. ओके, आणि इतर जन्म दाखला जर तुमच्याकडे हे ह्या टीशी सोबत एखादा तुमचा काय तर बर्थ सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे आणि माध्यमिक शाळा प्रमाणपत्र म्हणजेच हे दहावी तुम्हाला दहावीची सनद मात्र तिथे तुम्हाला सोबत ठेवावी लागणार आहे. ओके, त्यानंतर सेकंड पॉइंट बघा, अर्हता परीक्षा म्हणजे तुमची जी पात्रता आहे ही पात्रता सातवी पासची ती परीक्षा त्या संबंधितचे हे दहा सातवी पास आणि तुमची ती टीसी आणि त्यासोबत काय तर तुमचं तिथे जन्म दाखला हे प्रूफ तिथे असणं गरजेचे आहे. त्यानंतर पदवी परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र, हे बघा इथं ऑर असं हे सिम्बॉल आहे. जर तुम्ही जर पदवी पास आहात म्हणजेच तुमची जर डिग्री झालेली असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी डिग्री झालेली जी जे काही आपल्याकडे सर्टिफिकेट असणार आहे ते सर्टिफिकेट आपल्याला तिथे सोबत ठेवावं लागणार आहे. आणि तुमची जर डिग्री झालेली असेल, बघा फ्रेंड्स मी काय बोलतोय, तुमची सपोज डिग्री त्या ठिकाणी झालेली आहे आणि तुम्ही फॉर्म भरत असताना कोणत्याही डिग्रीचं मेन्शन केलेलं नसेल.
काय बोलत आहे मी? तुम्ही जर फॉर्म भरत असताना डिग्री मेन्शन केलेलं नसेल तरी डिग्रीचं कोणतंही डॉक्युमेंट्स तुम्हाला त्या ठिकाणी लागणार नाहीये. तुम्ही जे जे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे आहेत असं फॉर्म भरत असताना तिथे सांगितलेलं आहे तेवढेच डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहेत. अदरवाईज तुम्ही पीएचडी होल्डर असाल तरी पण तुम्हाला ते डॉक्युमेंट्स लागणार नाहीयेत. तुम्ही पीएचडी होल्डर आहात अशा पद्धतीचं जर तिथे मेन्शन केलेलं असेल तर तुम्हाला त्या पद्धतीचे डॉक्युमेंट्स तुमच्या सोबत ठेवावे लागणार आहेत. ओके, आता त्यानंतरचा थर्ड पॉइंट काय आहे तर बघा, अर्हता पदवी परीक्षामध्ये मिळालेल्या गुणांची गुणपत्रिका म्हणजेच तुमची मार्क लिस्ट तुम्हाला सोबत ठेवावी लागणार आहे. ओके मित्रांनो, तर ह्या प्रत्येक गोष्टीला आपण व्यवस्थितपणे बारकाईनं अभ्यास करूयात, कारण बघा खूप महत्वाचे असतात हे डॉक्युमेंट्स. कारण मुलाखतीला जात असताना एखादं जर डॉक्युमेंट आपलं जर घरी राहून गेलं तर घरी राहिल्यामुळे आपल्याला त्या डॉक्युमेंट्सचा आयुष्यभर त्रास होणं म्हणजे न होण्यापेक्षा आपण ह्या प्री प्लॅन मध्येच त्या डॉक्युमेंट्सला सर्व डॉक्युमेंट्स आपले तयार करून आपण ठेवणं गरजेचं आहे. ओके, तर ह्या तुम्हाला गोष्टी ह्या ठिकाणी क्लिअर होताना नक्कीच दिसत असतील. ओके फ्रेंड्स, त्यानंतर बघा चौथा पॉइंट तुमच्यासाठी महत्वाचा आहे बघा मित्रांनो. बघा व्यवस्थितपणे बघा पॉइंट, दोन सन्माननीय व्यक्तींनी दिलेली चारित्र्य प्रमाणपत्रे त्यांचे नाव, पदनाम व पूर्ण टपाल पत्तासह जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या तारखेसह किंवा नंतर दिलेले असतील. उमेदवाराचे नैतिक चारित्र्य चांगले असल्याचे प्रमाणित करणारे जाहिराती बरोबर दिलेल्या विहित नमुन्यात दिलेले. याचा अर्थ थोडासा समजून घ्या मित्रांनो, हा पॉइंट थोडासा मोठा आहे. म्हणजे तुम्ही जो काही फॉर्म भरलेला आहे आणि तो फॉर्म भरत असताना हा जो फॉर्म तुम्ही भरलेला आहे तो तुम्ही फॉर्म भरत असताना तुम्ही ज्या दोन सह्या घेतलेल्या आहेत कशावर तुमच्या त्या, आता थोडक्यात सांगायचं झालं तर हे कॅरेक्टर सर्टिफिकेट आहे आणि ह्या कॅरेक्टर सर्टिफिकेटवर आपण जे काही सह्या घेऊन त्या ठिकाणी दिलेलं आहे ते तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ते कसं आहे तर तिथे त्यांनी जे फॉर्म आपण भरलेला आहे तो फॉर्म भरत असताना त्यांनी जो काही आपल्याला फॉर्मॅट दिलेला होता, त्यांनी जो आपल्याला फॉर्मॅट दिलेला होता त्याच फॉर्मॅटमध्ये आपल्याला त्या ठिकाणी हे न्यायचं आहे, इथे दुसरं काही नाहीये. ओके, हे पण तुम्हाला आता लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बघा पाचवा पॉइंट असा आहे, शासनाने विहित केलेल्या प्राधिकाऱ्याकडून निर्गमित केलेला जातीचा दाखला.
तिथे लागू असेल तिथे. सपोज तुम्हाला जातीचा दाखला म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, ओके, जर कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला जर लागत असेल त्या ठिकाणी तर तुम्हाला ती कास्ट सर्टिफिकेट मात्र सोबत ठेवून त्यांना दाखवावी लागणार आहे. तर ह्या गोष्टी तुम्हाला तंतोतंत पाळायच्या आहेत, कारण हे सर्व डॉक्युमेंट्स तिथे असणं गरजेचं आहे. सपोज एखादं डॉक्युमेंट नसेल तर तिथे आपलं काय आहे तर थोडंसं बॅड इम्प्रेशन मात्र पडण्याची शक्यता आहे, कारण ऑलरेडीच त्यांनी इंटरव्ह्यू साठी एकास तीन हे प्रमाण तिथे बोलवलेलं आहे, एकास तीन, आणि त्यांना आता दोन विद्यार्थी बाद करायचे आहेत, तीन पैकी दोन बाद करायचे आहेत आणि एकाला सिलेक्ट करायचं आहे, याचा अर्थ तसा आहे. त्यामुळे आपण शंभर टक्के व्यवस्थित प्लॅनिंग सहित आपण तिथे जाणं अपेक्षित आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके मित्रांनो, त्यानंतरचा सहावा पॉइंट असा आहे की उमेदवार राज्य किंवा केंद्र सरकारच्या सेवेत असल्यास संबंधित विभागाकडून ना हरकत प्रमाणपत्र घेणं अपेक्षित आहे. सपोज तुम्ही जर आता गव्हर्नमेंटच्या कुठल्या तरी एखाद्या जॉबवर आहात आणि जॉबवर असल्यानंतर तुम्हाला शी शिपाईचा तुम्ही फॉर्म भरलेला आहात आणि शिपाई पदासाठी जर तुम्ही फॉर्म भरलेला आहात तर त्या ठिकाणचं ज्या ठिकाणी फॉर्म भरताय तिथून ना हरकत प्रमाणपत्र तुम्ही सोबत ठेवणं गरजेचं आहे. आणि मला वाटतंय ह्या पॉइंटचा तुम्हाला जास्त काय रिलेशन म्हणजे रिलेट करता येणार नाही, कारण आपण जर इतर कुठल्या पोस्टवर असू तर त्यावेळेस हे फॉर्म आपण सहसा भरला नसता, सर्वच विद्यार्थ्यांच्या बाबतीत नाही, परंतु हे तुम्हाला जास्त लागू होणार नाहीये. परंतु हे नाहरकत प्रमाणपत्र त्या त्या लोकांनी सोबत ठेवायचं आहे, ज्या ज्या लोकांनी म्हणजे केंद्र शासनातील असेल म्हणजे सेंट्रलची एक्झाम असेल किंवा स्टेट गव्हर्नमेंटची एक्झाम पास होऊन जॉब करत असतील त्या त्या विद्यार्थ्यांसाठी. ओके, आणि तुमच्याकडे जर एक्सपिरियन्स असेल म्हणजे अनुभव प्रमाणपत्र किंवा प्रमाणपत्रे असल्यास तुमच्याकडे तशा प्रकारचं कुठला तरी एक्सपिरियन्स असेल तर तशा प्रकारचं एक्सपिरियन्स सर्टिफिकेट मात्र तुम्हाला सोबत ठेवावे लागणार आहे. म्हणजे इतकं डिटेलमध्ये तुम्हाला सांगत आहे का, कारण डॉक्युमेंटचं महत्व तुम्ही ज्यावेळेस त्या ठिकाणी मुलाखतीला जाणार आहात त्या त्यावेळेस तुम्हाला हे प्रॉब्लेम्स येऊ नयेत म्हणून आपण ह्या गोष्टीवरती डिटेलमध्ये काय तर चर्चा करत आहोत. ओके, त्यानंतरचा पॉइंट बघा फ्रेंड्स, बघा आठवा पॉइंट काय आहे तर तिथे विवाहित महिला उमेदवाराच्या बाबतीमध्ये ज्या महिला आता मॅरिड आहेत, ओके, मॅरिड महिलाच्या बाबतीमध्ये तो पॉइंट आहे. बघा विवाहित महिलाच्या बाबतीमध्ये काय सांगत आहे तर बघा, जर तिने लग्नानंतर आपले नाव बदलले असेल तर, सहसा आपल्या इकडे लग्नानंतर नाव बदलण्याची परंपरा आहे आणि हे जर बदललेलं असेल तर काय म्हणत आहेत पुढे, तिचे नाव बदलण्यासंदर्भातील कागदपत्रे, जर नाव बदललेलं असेल तर त्या संदर्भातले तुमचे जे कागदपत्रे आहेत ते, जसे शासकीय राजपत्र किंवा सक्षम प्राधिकाऱ्याने जारी केलेल्या नोंदणी प्रमाणपत्राची प्रत घेऊन, असं ते म्हणत आहेत. याचा अर्थ काय आहे? तर बघा फ्रेंड्स, याचा अर्थ असा की तुमचं मॅरेज सर्टिफिकेट, ओके, तशा प्रकारचं मॅरेज सर्टिफिकेट पण तुम्हाला सोबत ठेवावं लागणार आहे. का बरं? कारण तुमचं जर हे नाव चेंज होऊन झालेलं असेल तर, ओके, तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि ही गोष्ट महिला उमेदवार ज्या की मॅरिड आहेत त्यांच्याकडे ही गोष्ट नक्कीच अवेलेबल असणार आहे, म्हणजे हे डॉक्युमेंट्स नक्कीच अवेलेबल असणार आहे. ओके, त्याच्यानंतर बघा फ्रेंड्स, नववा पॉइंट काय म्हणत आहे, उपरोक्त म्हणजे वरील कागदपत्रांच्या साक्षांकित प्रती दोन प्रतीमध्ये सादर कराव्यात. म्हणजे ज्यांनी आतापर्यंतचे जे काही डॉक्युमेंट्स सांगितलेले आहेत ते सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही त्याचे दोन सेट तुम्हाला बनवायचे आहेत. आणि म्हणजे सेट म्हणजे काय, तर ते झेरॉक्स दोन, प्रत्येकाचं एक झेरॉक्स याप्रमाणे तुम्हाला दोन सेट तयार करून तिथे सोबत न्यायचे आहेत. ओके, त्याच्यानंतर लास्ट पॉइंट, अर्ज तारखेस असलेल्या किंवा त्यानंतर प्राप्त केलेल्या किमान पा-, पात्रतेपेक्षा उच्च, अधिक उच्च किंवा तांत्रिक शैक्षणिक पात्रतेची प्रमाणपत्रे किंवा त्यांची गुणपत्रिका. म्हणजेच काय, तुमच्याकडे जर अर्ज केलेल्या तारखेस किंवा त्याच्यानंतर जर तुमची जे मिनिमम पात्रता पेक्षा जास्त म्हणजे सातवी पास पेक्षा जर जास्त काही असेल, सपोज डिग्री आहे, ओके, आणि तुम्ही त्या ठिकाणी जर मेन्शन केलेलं असेल फॉर्म भरत असताना, तर ते डॉक्युमेंट्स मात्र तुमच्या सोबत असणं बंधनकारक असणार आहे. हे मात्र फिक्स लक्षामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. ओके मित्रांनो, अजून एक महत्वाची गोष्ट आहे तुमच्यासमोर, पण त्याच्या आधी बघा, अं, तुमच्याच पुरी मास्तरचं हे offline offline solution M P S C academy ही स्पर्धा परीक्षेची अतिशय दर्जेदार अकॅडमी आहे. अतिशय जास्त रिझल्ट आतापर्यंत पाहिलेले आहेत. जर तुमच्यापैकी कोणी जर नांदेडला असतील तर त्या विद्यार्थ्यांसाठी सव्वीस ऑगस्ट रोजी दोन ते पाच ह्या वेळेमध्ये नवीन बॅच सुरू करण्यात येणार आहे. त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगा. आणि ऑलरेडी अकरा ते दोन मध्ये एक बॅच सुरू आहे. आणि त्यानंतर मित्रांनो सकाळी आठ ते अकरा ह्या वेळेमध्ये, सकाळी आठ ते अकरा या वेळेत M P S C combine, okay, M P S C combine साठी एक स्वतंत्र बॅच सुरू होणार आहे. एमपीएससी कंबाईन साठी एक स्वतंत्र बॅच सुरू होणार आहे. आणि पूर्ण ह्यावर म्हणजे जे सिलेक्टेड कॅन्डिडेट आहेत, सिलेक्टेड कॅन्डिडेट आणि त्यांनी कुठेतरी टीचिंग केलेली आहे याच फॅकल्टीच्या मार्फत. ओके, या फॅकल्टीच्या मार्फत ही आपली बॅच सुरू होणार आहे आणि याचं प्रमुख मार्गदर्शन आपले आदरणीय पवन देशपांडे सर, पवन देशपांडे सर करणार आहेत. त्यासाठी तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे. ओके फ्रेंड्स, तर एमपीएससी कंबाईन साठी ही इन्क्वायरी सुरू आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना एमपीएससी कंबाईनची बॅच नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना जॉईन करायची आहे, सॉरी सॉरी फ्रेंड्स, ते ते विद्यार्थी ही बॅच जॉईन करू शकतात. आणि विशेष म्हणजे याचे प्रमुख मार्गदर्शक आपले पवन देशपांडे सर आहेत. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे माझे मित्र आहेत एक, जे की सांगलीला एक्साइज ड्युटीमध्ये एस पी म्हणून आता तिथे जॉईन आहेत, म्हणजे ते प्रदीप कोटे सर. प्रदीप कोटे सर हे पण आपल्याला महिन्यातून एक वेळेस मार्गदर्शनासाठी येणार आहेत. महिन्यातून एक वेळेस ते मार्गदर्शनासाठी येणार आहेत, हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके फ्रेंड्स, नंतरचा आपला शेवटचा मुद्दा आपण चर्चा करूयात. ओके फ्रेंड्स, शेवटचा मुद्दा बघा मग आपला कसा आहे तर त्यांनी सांगितलेलं काय बघा, इतर सूचनामध्ये उमेदवारांनी परीक्षेचे ओळखपत्र सोबत आणणे बंधनकारक आहे. की बंधनकारक असा शब्द वापरलाय म्हणजे ह्याच्याशिवाय तुम्हाला त्या ठिकाणी एंट्री नसणार आहे, हे तुम्हाला माइंडमध्ये सेट करून ठेवायचं आहे. ओके फ्रेंड्स, तर म्हणजे ह्यांना म्हणायचंय की तुमचं जे काही हॉल तिकीट आहे हे हॉल तिकीट तुम्हाला तेथे बंधनकारक आहे म्हणजे आहेच, हे डायरेक्ट तुमच्या माइंडमध्ये सेट करून ठेवायचं आहे. ओके, जे हॉल तिकीट तुम्ही परीक्षेला नेलेले होतात ते हॉल तिकीट तिथे असणं बंधनकारक आहे. त्यानंतर बघा त्यांनी तुमच्यासोबत काय प्रतिबंधित केलेलं आहे बघा, तुम्हाला त्या ठिकाणी मोबाईल अलाउड केला जाणार नाही, म्हणजे अलाउड नाहीये मोबाईल. त्याच्यानंतर स्मार्ट वॉच पण तुम्हाला अलाउड केलेलं नाहीये. तुमचं कुठलंही ब्लूटूथ, सध्या तर हे मंगळसूत्रासारखं वापरणं चालू आहे सगळ्यांचंच. ओके, तर हे ब्लूटूथ देखील काय आहे तर आपण तिथे वापरू शकत नाही आहोत. आणि तुमचे जे काही इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणं असतील किंवा याला इन्क्लूड करून जर असतील तर हे तुम्हाला त्या परीक्षेच्या काळाच्या दरम्यान मात्र त्या ठिकाणी वापरता येणार नाहीये. अशा पद्धतीच्या सूचना परभणी हाय म्हणजे परभणी कोर्टनं आपल्याला दिलेल्या आहेत, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि उद्या ज्या ज्या विद्यार्थ्यांचा इंटरव्ह्यू आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना सोल्युशन अकॅडमीच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा. ओके, ठीक आहे फ्रेंड्स, चला तर thank you. Solution M P S C academy नांदेडच्या वतीने सर्वांचं मनापासून आभार. ओके फ्रेंड्स, चलो ठीक आहे, बाय बाय.